नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, 3 मेला कांदा निर्यात बंदी हटली आणि 4 मे आणि 5 मे या 2 दिवसात कांदा बाजारभावात आपल्याला मोठी तेजी ही मित्रांनो पाहायला मिळाली. मित्रांनो, कांदा बाजारभावात या 2 दिवसात तब्बल 600 ते 800 रुपयापर्यंत आपल्याला कांद्याची भाववाढ पाहायला मिळाली. कुठे कुठे मित्रांनो कांद्याचे दर हे 3000 रुपयापर्यंतही पोहोचले. मात्र नंतर मित्रांनो 6 मे पासून कांदा भावात पुन्हा आपल्याला घसरण पाहायला मिळाली आणि 3000 रुपयापर्यंत गेलेले कांदा बाजारभाव आज मित्रांनो पुन्हा 1500 ते 1600 रुपयापर्यंत हे आलेले आहेत. मित्रांनो, कांदा निर्यात बंदी हटूनही कांदा बाजारभावात ही घसरण का झाली आणि कांदा निर्यात बंदी हटूनही कांदा बाजारभावात वाढ का होत नाही आहे याचीच माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि मित्रांनो आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, कांदा भाव न वाढण्याचे काही कारण आपण बघूया. मित्रांनो, 3 मेला कांदा निर्यात बंदी हटली आणि जे कांदा निर्यात करणारे व्यापारी आहेत यांनी मित्रांनो कांद्याची खरेदी करून कंटेनर मित्रांनो विदेशात नेण्यास मित्रांनो रवाना केले. मात्र जो सीमा शुल्क विभाग आहे याला कांदा निर्यात बंदीची कुठलीही सूचना ही मित्रांनो प्राप्त झाली नव्हती आणि कांदा निर्यात बंदीवर असणाऱ्या शुल्काची मित्रांनो भानगड चालू असल्या कारणाने सीमा शुल्क विभागाने हे सर्व 250 कंटेनर हे मित्रांनो मुंबईच्या बंदरात यामुळे अडकून पडले. त्यामुळे मित्रांनो ज्याही व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी केला होता आणि तो निर्यातीस पाठवला होता त्यांचा तो कांदा मित्रांनो मुंबईच्या बंदरात अडकला आणि त्यामुळे बाजार समित्यांमध्ये कांदा खरेदी ही मित्रांनो थांबली आणि त्यानंतर मित्रांनो कांदा बाजारभावात ही तथून सतत घसरण ही मित्रांनो होत गेली. आणि आता सीमा शुल्क विभागाला याची नोटिफिकेशन प्राप्त झाली आहे आणि हे 250 जे कंटेनर मित्रांनो अडकले होते हे आता विदेशात रवाना झालेले आहेत. मात्र अजूनही कांदा भाव वाढत नाही आहे. आणखी मित्रांनो त्यामागचं कारण आहे, सध्या आपल्या कांद्यावर प्रति मेट्रिक टन जे निर्यात शुल्क आहे हे मित्रांनो $550 आणि 40% निर्यात शुल्क एवढं मित्रांनो याच्यावर सध्या शुल्क आहे. आणि आपण भारताचे जे प्रतिस्पर्धी देश बघितले कांदा निर्यात करण्यात तर मित्रांनो त्यामध्ये पाकिस्तान आहे, चीन आहे, म्यानमार आहे. आणि या देशांनी जसं भारताने आपला कांदा निर्यात बंदी उठवली तसे मित्रांनो या सर्व देशांनी आपले कांदा निर्यात मूल्य हे मित्रांनो कमी केले. आज पाकिस्तानचं जे कांदा निर्यात मूल्य होते मित्रांनो $520, त्यांनी आज $320 केले.
भारताचं $550 आणि पाकिस्तानचं 320. चीननं आपले निर्यात शुल्क हे मित्रांनो $400वर आणले आहे, $400वरून मित्रांनो $300वर आणले. अशा प्रकारे म्यानमारनेही आपले निर्यात शुल्क कमी केले. त्यामुळे मित्रांनो भारतीय कांद्याला या सर्व देशांकडून मित्रांनो मोठी स्पर्धा ही मित्रांनो मिळत आहे आणि भारतीय कांद्यापेक्षा पाकिस्तान, चीन, म्यानमार या देशांचे कांदे हे सध्या मित्रांनो विदेशात कमी भावाने विकल्या जात आहेत. त्यामुळे महागडा स्वस्त कांदा सोडून कोणता देश आपल्या भारताचा महाग कांदा खरेदी, कोणताच देश मित्रांनो आपल्या भारताचा महाग कांदा हा खरेदी करणार नाही. त्यामुळे मित्रांनो कांदा निर्यात बंदी हटूनही कांद्याला जर कोणता गिराईक देशच सापडला नाही तर मित्रांनो याचा फायदा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार नाही. मित्रांनो या निर्णयामागे सरकारचा उद्देशच हा होता की कांदा निर्यात बंदी तर उठली पाहिजे, मात्र मित्रांनो कांद्याच्या भावात कोणतीही वाढ ही व्हायला नको, हाच उद्देश मित्रांनो यामागचा सरकारचा होता. मित्रांनो सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीत सरकारकडून सर्व वर्गातील लोकांना खुश ठेवण्याचे काम चालू आहे आणि मागील काही दिवसापासून जो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो नाराज होता त्यांना कुठेतरी खुश करण्याचे आणि त्यांचे मन वळवण्याचे काम सरकारने मित्रांनो या कांदा निर्यात बंदी उठवून केले. मात्र कांद्याचे भाव हे मित्रांनो नियंत्रणात राहिले पाहिजे यासाठी मित्रांनो कांदा निर्यातीवर जे मित्रांनो निर्यात शुल्क आहे हे मोठ्या प्रमाणात लावून कांदा निर्यात बंदी उठलीही तरी त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना झाला नाही पाहिजे याची मित्रांनो पूर्ण काळजी ही सरकारने यामध्ये घेतलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते, कांदा बाजार भाव न वाढण्याचे कारण कोणते हे मित्रांनो तुम्ही आपल्याला नक्की सांगा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ मित्रांनो नक्की शेअर करा आणि व्हिडिओला आपल्या चॅनलला जर मित्रांनो तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो तेवढी सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.